आता आपण ऐकणार आहात जग बदलणारे ग्रंथ, Arthashastra आणि Kautilya. Kautilya Arthashastra हा ग्रंथ भारतीय संस्कृतीतला आर्थिक इतिहासाच्या दृष्टीने एक महत्त्वाचा ग्रंथ मानला जातो. यात 15 प्रकरणं असून 6000 श्लोक आहेत. तसंच 149 अध्यायांमधून हा ग्रंथ त्या त्या गोष्टींविषयी मांडणी करतो. हा ग्रंथ अर्थशास्त्र आणि राजनीती यांच्यावर लिहिलेला मानवी इतिहासातला पहिला ग्रंथ म्हणून ओळखला जातो. हा ग्रंथ कौटिल्यानं लिहिला असून विष्णुगुप्त, आर्य चाणक्य अशा नावांनी तो ओळखला जातो. तक्षशिला विद्यापीठात राज्यशास्त्र विषयाचा गाढा अभ्यासक आणि अध्यापक असलेला कौटिल्य हा एक उत्तम निरीक्षक होता. त्याचे नैतिक अर्थशास्त्रावरचे विचार आजही ग्राह्य मानले जातात. आजही काही विद्यापीठांत कौटिल्याची तत्व व्यवस्थापनातील अभ्यासामात शिकवली जातात. आर्य चाणक्यानं 3 महत्त्वाचे ग्रंथ लिहिले: Arthashastra, नीतिशास्त्र आणि चाणक्य नीती. जगभरातल्या विद्वानांनी त्याच्या या ग्रंथांचा अभ्यास केला. अर्थशास्त्रातला अर्थ हा शब्द लोकांचं कल्याण किंवा योगक्षेम या अर्थानं येतो. राजानं राज्य कसं करावं याबाबत या ग्रंथात लिहिलं आहे. चाणक्याच्या Arthashastra या ग्रंथात एकूण 15 प्रकरणं असून पहिल्या 5 प्रकरणांमध्ये राजा, मंत्री आणि वेगवेगळे
Sample complete. Ready to continue?